महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही युती आघाडींच्या पलीकडे इतर छोटे पक्ष सुद्धा लोकसभा निवडणुकींची तयारी करताना दिसत आहेत. यातलं पहिलं नाव आहे ते अर्थात मनसे. राज्यातील दोन मोठ्या पक्षातील बंडानंतर मनसे हा आक्रमकपणे राजकारण करत पुढे आलाय. मुंबई गोवा हायवेचा मुद्दा, मराठी माणसाला घर नाकारण्याचा मुद्दा ते टोलचा प्रश्न अशा असंख्य मुद्द्यांवरून मनसेनं सत्ताधाऱ्यांना घेरलंय. पण त्याचवेळी शरद पवार ते उद्धव ठाकरे यांना देखील सोडलेलं नाही. मधला काही काळ मनसे मागे पडताना दिसला, मात्र आता लोकसभा निवडणुका जवळ आल्याने पुन्हा राज ठाकरे सक्रिय झाल्याचं पाहायला मिळतंय. युतीही नको, आघाडीही नको, सगळ्याच पक्षांनी कचरा केलाय आणि तो साफ फक्त राज ठाकरे करू शकतात या पॉलिसीवर राज ठाकरेंचं नवं वर्जन समोर येऊ लागलंय. थोडक्यात आगामी लोकसभेच्या निमित्ताने तिसरा पर्याय म्हणून मनसे तयारी करू लागलाय. त्याचमुळे मनसेने लोकसभा निवडणुकीत चौदा जागांवर लढण्याची तयारी सुरू केली आहे. या मतदारसंघात उमेदवार देखील ठरल्याचं बोललं जात आहे. एक वेळ विधानसभेच्या निवडणुकांमध्ये मनसे पॉवर मान्य करता येते, पण लोकसभेत मनसे पॉवर दिसून येईल का? मनसेचा लोकसभा निवडणुकांचा इतिहास कसा राहिलाय? आजच्या या वातावरणाचा फायदा उचलत तिसरा पर्याय म्हणून समोर येण्यासोबत मनसे अपेक्षित यश मिळवू शकेल का? आणि महत्वाचं म्हणजे मनसेने लोकसभेच्या कोणत्या जागा टार्गेट केल्यात, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सुरुवातीला पाहूयात मनसेची या आधीच्या लोकसभा निवडणुकांमधील कामगिरी कशी राहिली आहे. दोन हजार सहा मध्ये शिवसेनेतून बाहेर पडून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केल्यानंतर दोन हजार नऊ ची लोकसभा निवडणूक मनसेसाठी सर्वात पहिली मोठी निवडणूक होती. मराठीच्या मुद्द्यावरून केलेल्या आक्रमक आंदोलनामुळे राज ठाकरेंची लोकप्रियता शिखरावर गेली होती आणि त्याचा फायदा देखील मनसेला झाला. मनसेने दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत अकरा ठिकाणी उमेदवार दिले होते. लोकसभेचा निकाल आला तेव्हा मनसेचा एकही उमेदवार निवडून आला नव्हता, मात्र मनसेच्या उमेदवारांना भरभरून मतदान झालं होतं. मनसेने एकूण पंधरा लाख मतदान घेतलं होतं. या निवडणुकीत मनसेचा वोट शेअर चार पॉईंट शून्य सात असा प्रभावी म्हणता येईल असा राहिला होता. मनसे फॅक्टरमुळे मुंबईतील पाच तसेच ठाणे, नाशिक, भिवंडी आणि पुणे या नऊ मतदारसंघांमध्ये भाजप शिवसेना युतीच्या उमेदवारांचा पराभव झाला होता. ही लोकसभा मनसेसाठी जशी पहिली प्रभावी निवडणूक ठरली तशीच ती शेवटची देखील ठरली, कारण मनसेला पुढच्या लोकसभेत अशी कामगिरी टिकवता आली नाही. दोन हजार चौदा साली देशभर मोदींची लाट आली. या लाटेत मनसे देखील सामील झाली. भाजपच्या विरोधात उमेदवार नाही पण सेनेच्या विरोधात उमेदवार निवडून आल्यास मोदींना सपोर्ट अशा विचित्र भूमिकेत मनसे फसली. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत मनसेचं मतदान पन्नास टक्क्यांनी कमी झालं. त्यानंतरच्या दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला राज ठाकरेंनी मोदी विरोधी स्टँड घेतला. पुन्हा लोकसभेच्या एकही जागा न लढवता सभा घेण्याचा विचित्र निर्णय मनसेने घेतला. याचा म्हणावा तसा फायदा काँग्रेस राष्ट्रवादीला देखील झाला नव्हता. पण यंदाच्या लोकसभा निवडणुका मनसेसाठी दोन हजार नऊच्या फॉर्म्युलेप्रमाणे राहणार आहेत. म्हणजेच पक्षाला लोकसभेत यश मिळालं नाही तरी देखील त्यानंतर येणाऱ्या विधानसभा निवडणुकांसाठी मनसेला स्वबळावर लोकसभेत मुसंडी मारावी लागेल.
त्यातही दोन हजार नऊ सारखी परिस्थिती मनसेसमोर असण्याचं प्रमुख कारण म्हणजे शिवसेनेत झालेली फूट. एकतर उद्धव ठाकरे काँग्रेससोबत गेल्याने उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडल्याची टीका जुन्या जाणत्या शिवसैनिकांकडून होते. सोबतच हे शिवसैनिक एकनाथ शिंदेचं नेतृत्व देखील मान्य करायला तयार नाहीयेत. याचं मूळ कारण मुंबईच्या राजकारणात प्रत्यक्ष मैदानात असलेलं भाजप शिवसेनेचं जिरवाजिरवीचं राजकारण. अशावेळी मराठी अस्मितेचा मुद्दा आणि हिंदुत्व हे बाळासाहेबांच्या दोन हुकमी एक्क्यांवर खरा क्लेम करू शकतात ते राज ठाकरे. शिवसेनेला पर्याय, मराठी माणसाला पर्याय, हिंदुत्वाला पर्याय म्हणून एकनाथ शिंदे, भाजप व उद्धव ठाकरे या तिन्ही पक्षांच्या व नेत्यांच्या वोट बँकेला सुरुंग लावण्याचं काम दोन हजार चोवीसच्या लोकसभेमुळे राज ठाकरे करू शकतायत. राज ठाकरे टोल प्रश्न ते मुंबई गोवा प्रश्नांवरून सरकारला घेरत असल्याचं पाहूनच लोकसभेत ते प्रभावी ठरू शकतील असं म्हणता येतंय. पण हे झालं वरवरचं परसेप्शन. राज ठाकरे तिसरा पर्याय म्हणून समोर येतील, युती आघाड्यांच्या राजकारणाचा कंटाळा आलेले लोक राज ठाकरेंच्या मनसेला मत देतील असं दिसत असलं तरी प्रत्यक्षात असे कोणते मतदारसंघ आहेत, कोणते उमेदवार आहेत हे पाहणं गरजेचं ठरतं. कारण नुसत्या सभा आणि भाषण या पलीकडे जाऊन उमेदवार शोधणं, त्यांना बळ देणं गरजेचं ठरणार आहे. याची सुरुवात करू मुंबईपासून. मुंबई आणि इथे असणारा मराठी मतदारांचा बेस पाहता मुंबईतल्या सहाही लोकसभा मतदारसंघातून मनसे आपले उमेदवार उभा करेल. अशावेळी दक्षिण मुंबईतून नितीन सरदेसाई, दक्षिण मध्य मुंबईमधून संदीप देशपांडे, ईशान्य मुंबई संजय तुर्डे, उत्तर मध्य मुंबई गजानन राणे, उत्तर मुंबई वागीश सारस्वत, उत्तर पश्चिम मुंबई सुधीर पाटसकर या उमेदवारांची नावं समोर आली आहेत. मुंबईच्या बाहेर मनसेचा प्रमुख डाव असेल तो ठाणे जिल्ह्यातील लोकसभा जागांवर. ठाणे लोकसभा मतदारसंघातून अभिजित पानसे यांना उमेदवारी देण्यात येऊ शकते. कल्याण लोकसभेतून मात्र मनसेचा प्रमुख डाव असेल तो मनसेचे एकमेव आमदार राजू पाटलांवर. एकतर कल्याणची जागा शिंदे गट व भाजपने प्रतिष्ठेची केली. भाजपचे मूळ मतदार शिंदेचे सुपुत्र श्रीकांत शिंदेंना मदत करण्यास इच्छुक नाहीयेत. त्यातही पारंपरिक आगरी मतदारांचं बळ, शिंदेची मनी पॉवर याविरोधात टफ फाईट देऊ शकेल असं नाव फक्त आणि फक्त राजू पाटलांचं येतं. राजू पाटील इथून उमेदवार असतील तर श्रीकांत शिंदेची मोठी अडचण होऊ शकते. यासोबतच रायगडमधून वैभव खेडेकर यांच्या नावाची चर्चा आहे. मुंबई गोवा हायवे ते कोकणच्या बारसूचा विषय इथपासून ते कोकणातल्या रील स्टार्सना दिलेलं महत्त्व पाहता मनसे यावेळी कोकणात टफ फाईट देण्याचा प्रयत्न करेल. यापूर्वी बाळासाहेब ठाकरेंनी मुंबई ओळख निर्माण करणाऱ्या नेत्यांना पुन्हा कोकणात पाठवून निवडून आणलं होतं. नारायण राणेंसारखे नेते या यादीतले दिग्गज नेते म्हणता येतात. राज ठाकरे देखील बाळासाहेबांचा हा जुना फॉर्म्युला वापरू शकतायत. अशावेळी वैभव खेडेकर यांच्यासारख्या स्थानिकांना संधी देऊ शकतात. राज ठाकरे नेमकं काय करतील हे पाहणं गरजेचं असलं तरी कोकणातल्या या दोन जागा मनसे हातच्या घालवणार नाही हे मात्र नक्की. मुंबई आणि कोकण बाहेर मनसेचं टार्गेट असेल ते नाशिक आणि पुणे. नाशिक हा मनसेच्या ब्ल्यू प्रिंटचा प्रयोग म्हणून समोर आला होता. त्यानंतर नाशिकची पक्ष संघटना टिकवणं राज ठाकरेंसाठी अवघड ठरलं. पण लोकांमध्ये आजही राज ठाकरेंचा करिश्मा हे नाकारता येत नाही. नाशिकमधून डॉक्टर प्रदीप पवार यांच्या नावावर मनसे शिक्कामोर्तब करू शकते.
नाशिक नंतर मनसेची मदार असेल ती पुण्यावर. पुण्यातून लोकसभा कोण लढणार याबाबत बरीच मतभिन्नता आहे. प्रत्येक पक्षात अनेक इच्छुक आहेत. भाजपमधून मुरलीधर mohol, राजेश पांडे ते जगदीश मुळीक असे अनेक इच्छुक आहेत. देवेंद्र फडणवीस ते नरेंद्र मोदी अशा अनेक नावांची चर्चा देखील इथून होते. दुसरीकडे हा मतदारसंघ अजित पवार गटाला मिळावा अशी देखील फिल्डिंग लावण्यात येते. दीपक मानकरांसारखे नेते इथून इच्छुक आहेत. काँग्रेसच्या उमेदवारांचा शोध संपला नसला तरी काँग्रेस धंगेकरांना मैदानात उतरवेल असं बोललं जातंय. पण मोहन जोशी पुन्हा फिल्डिंग लावण्याचा प्रयत्न करतायत. थोडक्यात प्रत्येक पक्षात अधिकचे उमेदवार आहेत आणि त्यामुळे मविआ किंवा महायुतीतून एक दिलाने उमेदवारांचं काम होण्याची शक्यता कमी आहे. अशावेळी मनसेतून वसंत मोरे यांचं नाव पुण्यातून समोर येत आहे. वसंत मोरेंनी कोरोना काळात केलेलं काम, सोशल मीडियातून या कामाची झालेली प्रसिद्धी पाहता वसंत मोरे धक्कादायक निर्णय सुद्धा देऊ शकतायत. पण वसंत मोरेंचं नाव देखील एक दिलाने येईल असं म्हणता येत नाही. मनसेत देखील पुणे लोकसभेवरून चढाओढ आहे. मनसेचे साईनाथ बाबर इथून इच्छुक असल्याने पुणे लोकसभेवरून चढाओढ रंगू शकते. त्यामुळे वसंत मोरेंना बारामती मतदारसंघ दिला जाऊ शकतोय. मुंबई, कोकण, पुणे, नाशिक या ट्रायंगलच्या पलीकडे मनसेचा डाव असेल तो बारामती, सोलापूर, चंद्रपूर या मतदारसंघांवर. बारामतीमध्ये आधीच अजित पवार आणि शरद पवार यांच्यात चुरस रंगली आहे. त्यातच भाजपही बारामतीच्या जागेवर दावा करताना दिसतोय. त्यामुळे महायुतीतून अंतर्गत मतभेद, राष्ट्रवादीत पडलेली फूट या सगळ्या परिस्थितीचा फायदा मनसेला बारामती मतदारसंघात होऊ शकतोय. इथून जरी मनसेला लोकसभेत यश मिळवता आलं नाही तरी इथून दोन्ही पवारांच्या उमेदवारांना मिळणाऱ्या मतांचं विभाजन करून मनसे आपली ताकद दाखवून देऊ शकते, ज्याचे परिणाम विधानसभा निवडणुकीत मनसेच्या मतांवर होऊ शकते. हे चित्र सोलापूर आणि चंद्रपूरमध्ये देखील पाहायला मिळेल. बारामतीतून वसंत मोरे, सोलापूरमधून दिलीप धोत्रे, चंद्रपुरातून राजू उंबरकर या तीन नावांवर मनसेत चर्चा सुरू आहे. मुंबईतल्या सहा जागा, कोकण रिजन मधल्या तीन जागा, पुणे व नाशिकच्या प्रत्येक एक व बारामती, सोलापूर, चंद्रपूर अशा एकूण चौदा जागांवर मनसे आपलं अस्तित्व दाखवून देऊ शकतं. आणि इथून मनसेने उत्तम कामगिरी केलीच तर किमान चौसष्ट विधानसभांमध्ये टफ फाईट देण्याची कामगिरी मनसे पुन्हा करू शकते. आता यामध्ये अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शिंदे गट आणि मनसेच्या युतीचीही चर्चा वारंवार होताना दिसते. त्याला कारण म्हणजे एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांच्यात होणाऱ्या सततच्या भेटीगाठी. शिवसेनेतील फुटीनंतर कुठेतरी मराठी माणूस आणि शिवसैनिकांची सहानुभूती उद्धव ठाकरेंसोबत गेली. याउलट शिंदेविरोधातील रोष अधिक वाढताना दिसतोय. अशावेळी महायुतीला मुंबईतील मतदारसंघ जिंकायचे असतील तर मराठी मतांसाठी राज ठाकरेंची गरज भासू शकते. मात्र राज ठाकरेंनी महायुतीत सामील होण्याचा निर्णय घेतला तर मात्र राज ठाकरेंना या चौदा पैकी काही मतदारसंघ सोडावे लागू शकतात. तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरे महायुतीत सामील होऊ शकतात का आणि किती लोकसभा मतदारसंघांवर मनसे आपलं अस्तित्व निर्माण करू शकेल? तुमचं मत आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.